नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बटाटा फ्लावर झटपट अशी टिफिनसाठी एकदम साधी सिंपल कमी मसाल्यामध्ये भाजी बनवून दाखवते. तर आपण गॅसवर मांडला एक टोप, टोपात टाकायचं आपल्याला दोन चमच तेल. तेल छानपैकी असं गरम झालं की याच्यात कढीपत्ताची पानं टाकू दहा पंधरा. एक मोठा कांदा घेतला. एकदम सोपी आणि साधी भाजी आहे टिफिनसाठी. आता मुलांच्या शाळा चालू होते तर टिफिनसाठी तुम्ही अशी झटपट बनवून देऊ शकता. कांदा छानपैकी असा सॉफ्ट करून घेऊया. हे पहा, दोन तीन मिनटं झाले, कांदा आपला छानपैकी सॉफ्ट झाला आहे. आता एक टमाटर टाकूया आपण याच्यामध्ये. आता आपल्याला टमाटर पटकन सॉफ्ट करायचं आहे, तर आपण टाकूया मीठ. एक चम्मच मीठ टाकलं मी इथे. टमाटर आपलं व्यवस्थित सॉफ्ट झाले. त्याच्यात आपण टाकूया लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. एक चम्मच हळद, एक दोन मिनटं छान असं परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे पहा, एक दोन मिनटं छान परतून घेतले. आता इकडे मी ना फ्लावर आणि बटाटा बघा असं बारीक बारीक कट करून पाण्यात छानपैकी असं धुवून घेतलंय. जास्त मोठाला नाही, मी बारीक बारीकच कट केलाय. आपल्याला फक्त याला वाफेवर बनवायचं आहे ना, तर मी असं बारीक बारीक कट करून घेतलंय. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी आपल्याला. हे पहा, छानपैकी मिक्स झाली आहे. इथे मी थोडासा मॅगी मसाला टाकलाय.
आता याला आपण वाफेवर दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. एकदम स्लो गॅसवर ठेवायचं आहे. दहा मिनटं झाले. बघा आपली भाजी एकदम वाफेवर तयार झाली आणि बारीक बारीक कट केल्यामुळे लगेच शिजली. तर आपण मीठ आधी टाकलं होतं, तर मीठ टाकायची अजिबात गरज नाही. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे बघू शकता. गॅस बंद करायचा आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. बघा तयार झाली आपली झटपट फ्लावर बटाट्याची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.